हा व्हिडिओ गावी येण्याच्या दिवशीचा आहे. आम्ही दोघं आणि राया आणि सह्याद्री बसमध्ये बसलो होतो, ट्रॅव्हल्समध्ये. आणि इथून पुढं आम्हाला कान्हाला पिकअप करायचं होतं, कारण कान्हा पण येणार होता आमच्यासोबत. आणि इकडे सह्याद्री कान्हाची वाट बघत होती आणि तिला वाटलं की बाबा तिला सोडून जातात, पण ते कान्हाला घेण्यासाठी खाली उतरले होते. नंतर वाट बघितल्यानंतर आमचा कान्हा जवळ आलाच होता, बसमध्ये बसत होता. आणि त्याला बघून सगळे म्हणजे दोघंही एवढे खुश झाले ना की तिला असं वाटायचं की बाबा सोडून जातात सह्याद्रीला, पण कान्हाला बघून खूप खुश झाली ती. आणि कान्हाही बघा कसा बघतोय यांच्याकडे, कारण आता आम्ही कान्हापासून बरंच लांब राहायला गेलेलो आहोत, नाहीतर एकत्रच राहायला होतो जवळ. मम्मी आली आणि मोठे बाबा पण आले. आणि इकडे बघा सह्याद्री रायांश किती खेळत आहेत आणि सयू तर कान्हाला बघून खूप खुश झाली. तर फायनली आता आम्ही गावी पोहोचतो आणि लग्नाच्या सगळे कार्यक्रम बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया आता पुढच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.